तासगाव नगरपालिका निवडणूक प्रचारासाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाचे आमदार इद्रीसभाई नायकवडी यांची तासगाव येथील सभा जोरदार झाल्याने राष्ट्रवादी अजितदादा गटात उत्साहाचे वातावरण आहे. तासगाव नगरपालिका निवडणुकीत राष्ट्रवादी अजितदादा गटाच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार ज्योती अजयकुमार पाटील व इतर सर्व प्रभागातील उमेदवार यांच्यासाठी आज आमदार नायकवडी यांची सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी त्यांनी विरोधकांच्यावर सडकून टीका केली आहे व तासगाव शहराच्या सर्वांगीण विकासासाठी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडून भरघोस निधी आणण्याचे आश्वासन त्यांनी दिले आहे. या सभेस भाजपचे नेते संदीप गिड्डे पाटील तसेच डॉक्टर प्रताप नाना पाटील, सचिन पाटील, दिनेश पवार, विशाल भोसले यासह तासगाव नगरपालिका निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे उभे असलेले सर्व उमेदवार व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महावीर कुत्ते, महाराष्ट्र न्यूज, तासगाव प्रतिनिधी.
तासगाव नगरपालिकेमध्ये आता तुमच्यासोबत भाजपचे पण काही नेते आता स्टेजवर होते, त्याबद्दल बोला.
आज तासगाव नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार ज्योतिताई पाटील असतील आणि आमचे सर्व उमेदवार आणि पुरस्कृत उमेदवार यांच्या प्रचारार्थ मी आलेलो असताना पाहिलेलं आहे की इथं फार चांगल्या पद्धतीनं आमच्या पक्षाला आणि पुरस्कृत लोकांना रिस्पॉन्स त्या ठिकाणी मिळतोय. आज असणार ना, भाजप म्हणजे काय सर्व एक विचारानं चाललेला विषय असा नाही आहे. तिथल्या काही लोकांना पटलेलं नाही इथं जे चाललेलं आहे ते, आणि इथं चांगल्या सक्षमपणानं या शहराचा विकास व्हावा, विकास करायसाठी महायुतीत असणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला प्राधान्यक्रम लोक देत आहेत, म्हणून भाजपच्या सुद्धा काही कार्यकर्त्यांना ते पटलं, म्हणून ते त्या ठिकाणी या ठिकाणी पाठिंब्यासाठी आणि अहोरात्र मदतीसाठी आलेले आहेत. आपण पाहतात इतरही सर्व घटकांनी आमच्या पॅनेलच्या उमेदवार अत्यंत स्वच्छ आणि उच्च शिक्षित अशा उमेदवार ज्योतिताई पाटील यांच्याकडं फार लोकांचं वैयक्तिकरित्या फार चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स आहे आणि आमच्या पक्षाला एक चांगल्या पद्धतीची जागा या ठिकाणी मिळतील. येत्या नगरपरिषद निवडणुकीत निश्चितपणानं राष्ट्रवादी पक्ष बोलेल तोच सत्तेवर बसेल, एवढी तरी परिस्थिती आज निश्चित आहे.
नगरपालिकेतील विरोधक म्हणतात की तासगाव शहरासाठी मोठा निधी आणून आम्ही शहराचा सर्वांगीण विकास करू.
बोलायला कुणाला टॅक्स नाही आहे, त्यामुळं निधी आणू करू ह्या गप्पा मारण्यापेक्षा एवढी वर्ष तुम्हीच हाताळला ना, मग कुठे गेला होता निधी, का आणला नाही? आज निधी द्यायची ताकद, हिंमत आणि धमक फक्त कुठं असेल तर आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे त्या ठिकाणी नेते उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब जे अर्थमंत्री आहेत आणि विकासात्मक दृष्टिकोनातून ते काम करत आहेत, त्यामुळं निधी आणण्याची धमक फक्त आमच्याकडं आहे. ह्या बाकीचे बोलतायत या वल्गना आहेत. आज तासगाव शहराची परिस्थिती पाहता तासगावला एक वेगळ्या चांगल्या आराखड्याची आवश्यकता आहे. तासगावची स्वच्छता, आरोग्यसेवा, शिक्षणसेवा आणि इतर मूलभूत सुविधा, पाणी, अंडरग्राऊंड ड्रेनेज आणि रस्त्यांच्या बाबतीत अत्यंत हेळसांड झालेली आहे. एवढं प्रगती आणि एवढं व्यापारासाठी विकसित असणारं आणि विकासाभिमुख असणारं शहर, तिथं मूलभूत सुविधा आजही उपलब्ध नाही आहेत. त्यासाठी एक वेगळा चांगला आराखडा बनवून तो अंमलात आणायसाठी म्हणून हे आमचे जे काही नगराध्यक्षपदाचे उमेदवार ज्योतिताई असतील आणि सर्व आमचे नगरसेवक असतील, हे सक्षम आहेत आणि यांच्या मागं आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची, अर्थात आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार यांची ताकद आहे आणि ज्या ताकदीमुळे निश्चितपणानं इथं निधी आणणं आणि हा विकास करणं साध्य होणार आहे. म्हणून माझं तासगावकरांना आव्हान आहे की आमच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार ज्योतिताई पाटील असतील आणि आमचे सर्व आणि आमचे पुरस्कृत असणारे वॉर्डात इलेक्शन लढवणाऱ्या उमेदवारांच्या मागं मजबूतीनं सर्वांनी उभं राहावं असं आवाहन मी या निमित्तानं करतो.